शुभ सकाळ, श्री स्वामी Samarth. तर आज आहे शनिवार आणि चला आज नाश्त्यामध्ये मस्त अशी बेसन इडली खायची आहे पोरांना. तर चला, माझ्या समर्थला तांदळाच्या इडलीपेक्षा बेसनची इडली खूप आवडते. या अगोदरही तुम्ही पाहिलेलंच आहे की भरपूर वेळा मी बेसन इडली बनवते आणि माझी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर या ठिकाणी बेसन छान असं भिजवलेलं आहे, त्यामध्ये मी दुसरं काहीच टाकलेलं नाही. प्रत्येक वेळेस इनो टाकते, पण आज अचानक बनवल्यामुळे इनो पण नव्हता, त्यामुळे आता या ठिकाणी मी चवीपुरतं मीठ टाकते आणि बेसन छान फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळं काय होतं माहिती आहे का, इडले जे आहेत ते छान फुगतात. जितकं सेम डायरेक्शनमध्ये ना सेम असं एका पद्धतीनेच फिरवून घ्यायचं आणि एकदम असं चिकट घट्टसर. आणि तुम्हाला वाटत असेल की इथं म्हणजे व्हॉइस ओव्हर पण आहे आणि लिपसिंग पण तुम्हाला दिसत असेल, तर मी मैत्रिणीसोबत कॉलवर बोलत बोलत हा व्हिडिओ शूट केलेला आहे, नाश्त्याची तयारी करत होते, त्यामुळं माझा इथं रिअल आवाज आलेला नाही, त्यामुळं मी या ठिकाणी व्हॉइस ओव्हर करते. तर थोडं थोडं पाणी टाकून छान असं घट्ट, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, जसं आपण तांदळाची इडली बनवतो ना त्याच पद्धतीनं. म्हणजे जेव्हा आपण साच्यामध्ये टाकू पीठ तेव्हा ना खालून जे त्याला चार छिद्र असतात वाफण्यासाठी जे असतं ना भांड्याला, त्यातून टिपका खाली नाही गेला पाहिजे आपल्या बेसन इडलीचा. आणि पाठीमागून Samarth बघा, कारण त्याला भूक लागलेली आहे आणि त्याचा आवडता पदार्थ बनतोय, तो कधी बनेल त्याला लई उत्सुकता लागली आणि त्याला खूप आवडते बेसन इडली लहानपणापासून. तर ढोकळा आमच्या घरामध्ये कधी बनतच नाही, ढोकळ्याचं नाव काढलं का नको, आंबट असतो ना त्यामुळे आवडत नाही, ढोकळा नको मम्मी बेसन इडली बनव. मग मी आमच्या ढोकळा आणि बेसन इडली हे दोन्ही एका याचं काम करतं. तांदळाची इडली लागत नाही, ढोकळाही लागत नाही, बेसन इडली केली ना ओके. आणि या ठिकाणी <laughs> सकाळ सकाळी आमच्या मैत्रिणीच्या कॉन्फरन्सवर गप्पा चालू होत्या. छान असं फेटून घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ, आणि आता बाजूला ठेवून सगळ्या प्लेटला तेल लावून घ्यायचं.
इडली पात्रामध्ये पाणी ठेवलं गरम होण्यासाठी आणि सगळ्या डिशला तेल लावून घ्यायचं आहे किंवा तूपही लावलं तर चालतं. आणि त्यावरती एक छोट्या पळीच्या मापाच ठेवायचा, जास्त काटोकाट भरायचं नाही. भरलं ना मग इडली पूर्ण प्लेटाच्या वर वाकडे तिकडे जाते आणि तिचा पूर्ण शेप बिघडून जातो, मग ते छान नाही होत. आणि असं मी व्यवस्थित भरून घेते आणि या ठिकाणी पूर्ण ठेवून दिलेला आहे. आणि 10 ते 15 मिनिट म्हणजे आपल्या तांदळाच्या इडलीपेक्षा थोडं एक 2-3 मिनिट जास्त लागतं, कारण बेसन पीठ जड असतं ना, तांदूळ हलके असतात. छान अशा वाफलून झाल्यावर काढायचं. आणि हे बघा, मी इडलीचे प्लेट काढण्यासाठी पकडीचा असा वापर करते. मी पहिल्याही व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे हे ट्रिक. कपड्यानं किंवा हातानं धरून काढण्यापेक्षा तुम्ही असं क्रॉस करून काढू शकता. तर आता इथं Samarth मला मदत करू लागतो.
तर इथं माझं Samarth बाळ इडली काढायला मदत करतंय आणि त्यानं आताच नाही, 3-4 वर्षाचं होतं तेव्हापासून बनवत तसं काढते. त्याला एकदम बेसन इडलीची मस्त प्रॅक्टिस आहे, है ना पिल्लू? आणि त्याला आवडते पण बेसन इडली खायला खूप आवडते. आणि तडका मारते. तेलामध्ये पाणी पडले, दुसरं टाकायला पाहिजे होतं, माझ्या लक्षातच नाही. तर तेल गरम झाले, जिरे, कसुरी मेथी, हिरवी मिरची, फोडणीचा एवढा छान सुगंध येतो ना, सांगता सोय नाही. है ना पिल्लू? चिमूटभर हिंग. आवर आवर, मिरच्या तळल्या. मी काढू इकडे.
मला काढायचं.
सगळं जे खाली खाली एकाच्या खाली खाली करतो.
पटापट. सम्राट, खाऊ खायचं बाळा?
हे बघ, हे सगळ्याच्या खाली एक एक
ये खाऊ खायला. Done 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 done.
आई, चुकीचं थोडं.
असू दे, असू दे. Done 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 done. या उलटून कुठं गेली रे?
टेस्टी खाना खाएंगे हम तो, टेस्टी खाना खाएंगे. एका मिनिटात मी सगळं संपवलं.
प्लेट घ्या, प्लेट घ्या, प्लेट.
देखो, लाया हमने प्लेट.
आले चिमणा आलो. खाऊ खायचंय?
ए, ए, नहीं चाहिए हमें प्लेट, हम दूसरा लेंगे. ऐसे सगळं एक साथ खायचं का?
हो हो. मस्त अशी बेसन इडलीची पार्टी. पार्टी. समर्थाला ना तांदळाची नाही आवडत, पण बेसन इडली खूप आवडते. पण ही जास्त आवडते ना?
ही पण आवडते जास्त.
कोणती जास्त आवडते, खरं खरं सांगायचं?
दोन सांगा.
दोन्ही पण सांगणार का?
हा, दोन्ही पण आवडती. ही ही ही.
पुढच्या याला ते पण, पुढच्या सॅटर्डे संडेला.
यमी. चला, टेस्ट करून तो बघूया. मी आता मिरची खाणार आहे.
मस्त अशी बेसनची इडली. या ठिकाणी मी बनवत आहे मटकीची भाजी. तर त्यासाठी तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकली आणि मी ग्रेव्हीमध्ये काय काय टाकलं ते सांगते तुम्हाला. तर टोमॅटो टाकलेला आहे, कांदा, लसूण आणि छान अशी ग्रेव्ही तळून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. त्यानंतर टाकलं काळं मिरचू, गरम मसाला, गोडा मसाला. तर पहिल्यांदाच मी गोडा मसाला वापरत आहे घरामध्ये आणि ही घरी बनवलेली धने पावडर. तर गोडा मसाल्यामुळं खरंच खूप छान अशी चव येते. तो चिमूटभर हिंग टाकलेला आहे आणि थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे. रस्सा भाजीला तर कसुरी मेथी आवर्जून टाकायला पाहिजे, खूप छान असा फ्लेवर येतो. आणि कोथिंबीरीचं तर काम करतच करतं. माझ्याकडे कधी कोथिंबीर असते नसते, त्यामुळे मी कसुरी मेथी कंपल्सरी वापरते. आणि हे आपली भिजवलेली मटकी आहे, देशी मटकी आहे, मोड आलेले नाहीत, फक्त रात्रभर भिजलेले, दिवसभर ठेवल्यानंतर मोड येतात. तर अशी भाजी समर्थाला खूप आवडते आणि जे काही बनवते ते मी, कारण समर्थाला जे आवडतं तेच स्वयंपाक जास्त बनवण्याचा प्रयत्न करते.
तर आता चिनी मातीची भरणी केली आहे मी मिठासाठी आणि हे आहे सेंधव मीठ म्हणजे शिंदी लोण. जे खडे बाजारात मिळतात तर ते पण मिळतात, ते थोडे स्वस्त असतात आणि मला वाटते 25-30 रुपये काहीतरी किलो, कारण गेल्या वर्षी मी 3-4 किलो एकदाच घेतलेला, आणखी माझ्याकडे ते 1-1.5 किलो शिल्लक आहे. पण त्याला कधी बारीक करायला वेळ नव्हता म्हणून हे रेडीमेड पॉकेट आहोने आणलेलं आहे. तर हे थोडं महाग आहे, 100-125 रुपये किलो, पण शरीरासाठी खूप चांगलं असते म्हणून आम्ही हे सध्या मीठ खातोय गेले एक वर्षापासून. तर खूप भारी आहे, बीपीसाठी तर खूप भारी आहे, हार्टसाठी. आणि इथं मटकीची भाजी आणि चपाती जेवण तयार आहे.